काय गळ्याला पडलंय ग माझी लेकरू.
है ना? काय? ओळख नाही बुडवली. हं? कशा बुडवी त्यांना ओळख?
काय माहित वाय, पप्पा जवळ बी गेली होती तिथं, आले आले.
कशा ओळख बुडवी त्यांना? हं? नाही बुडवली ओळख.
बरं झालंय का? सारखं दुखायलेलं असतंय तरी.
सदा फुसफुसच करायला आलं सदा.
लय ऑटो चालवायलाय.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी माया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कंटिन्यू करा.
ठेवताय. <laughs> चला चला चला, कुठे बाल, कुठे बघ बोल, कुठे बा ए, ए. कुठे बाल बिंग चमकायले काय रे? इकडे बघ, भूल जायचंय तुला, भूल जायचं हा? पाठीमाग लाग ना हो. उठायचंय तुम्हाला, उठायचं बाल माया. पद्या भले एक पद्या भले. एकला बघ.
तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल हा व्हिडिओ कशाविषयी आहे. तर मी गावी जाणार आहे आणि ते जाण्याचं कारण कसं, दिवाळी आता तर जरा थोडी लांबच आहे. म्हणजे आज किती तारीख आहे, 8 तारीख आहे. आणि माझी बहीण गावी गेली होती, तिची तब्येत खराब होती म्हणून. पण दिवाळीच्या अगोदर तिला सासरी जायचं होतं, मग पप्पांनी तिला मुंबईला सोडला आणि गोलूला भेटण्यासाठी ते माझ्याकडं आले. आणि नंतर म्हणले आता दिवाळी राहिली फक्त 15 दिवस, तर मला म्हणले तू चल म्हणले आता माझ्यासोबतच. मग आमचं होय नाही होय नाही चालू होतं. हे सकाळचं शूटिंग आहे. तर मस्त गोलू आणि गोलूचे पप्पा मस्त खेळत होते एकमेकासोबत.
तर आता मस्त गोलूला मी आता सॅरलेक्स चारत आहे. पाहू शकताय, आमची सकाळची दररोजची ड्युटी असते. झोपेतून वगैरे उठलात ना आम्ही आमचं फ्रेश वगैरे व्हायचं सोडून पहिल्यांदा सॅरलेक्स बनवतात आणि गोलूला मस्त असं चारतात. मोबाईलमध्ये आहा टमाटर गाणं लावतात आणि तिला खेळत खेळत आमचा सकाळचा टाईम हे असा असतो. तिचं पोट भरवल्यानंतर आम्ही पण आमचं पोट भरायचं बघतात. तर अशा प्रकारे माझं सकाळचं रुटीन असतं. आणि पप्पा आलेले आहेत आणि पप्पाची शूटिंग घेत आहेत खरं तर. आणि <clears throat> मग आमचं होय नाही चालू होतं घरी, गावाकडे जाऊ का नको, जाऊ का नको. मला जावं पण वाटू लागलं आणि नको पण वाटू लागलं. असं वाटायला की मी लय लवकर जाईल म्हणून असं. पण पप्पा म्हणजे मला 8 दिवसाला डबल इकडे चक्कर मारावं लागेल, त्यामुळं आताच चल असं होतं.
हॅपी बर्थडे कर बरं बाळा. हॅपी बर्थडे कर, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे कर.
तर आता आम्ही निघालेले आहेत गावाकड आणि आता <laughs> गोलू आम्ही पप्पाला करमत आहे का नाही काय माहिती, एवढी सवय झालेली आहे बाळाची. होय, पप्पाची आधीच तब्येत खराब झाली, थोडंसं दुखत आहे.
हा,
हा.
गावाकडे जायचं नाही बाळाला.
गोलू, इकडं बघ दे.
हा.
इकडं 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 गोला.
इकडं बघ आता.
हे बघा, गोलूच्या पप्पाला करमत आहे का नाही काय माहिती.
ढिगली निकली.
ओ असं केल्यावर कसं होईल? पप्पा यावं ते आपल्याला मागायला बरी. दिवाळीला जाईल आम्ही गावाकडं.
कुठे जायचं तुला? कुठं ढिग गावाकडे जायचं तुला? हा.
अय्यो, लय लेकीचा लाड व्हायलाय.
गावाकडे ये. लवकर या, लवकर या हो. लवकर या ओ.
लवकर येत हो.
ए बन ए कसं बाल बात आहे खाली सोलायचं तुला पळता उठून उठून.
तर हो नाही हो नाही करत आमचं ठरलं शेवटी गावाकडे जायचं आणि मी पटकून कामं वगैरे आवरली आणि आता बॅग वगैरे भरली आहे आणि आम्ही निघालेलो आहोत जाण्यासाठी. तर आहोंची आज सुट्टी आहे आणि त्यांची तब्येत पण थोडी खराब आहे. ताप वगैरे येत आहे त्यांना 2-3 दिवसापासून. आणि मी निघाल्यानंतर आहो म्हणत होते की राहू दे, जाऊ नको म्हणून. आणि जाय ते ह्याच्यामुळं म्हणले, मी खूप दिवसांनी म्हणत होते की मला दिवाळीला गावाकडे जायचं आहे, त्याच्यामुळं ते जाय म्हणले. आणि मी ज्यावेळेस निघाले त्यावेळेस नको म्हणू लागले, जाऊ नको, राहू दे, मला करमायचं नाही असं म्हणू लागले. तर आहोंनी आम्हाला ॲटोत बसवलं आणि PMT बस स्टँडला आलात. तिथून आम्हाला रेल्वे स्टेशनला जायचं आहे PMTमध्ये बसून. तर इथं आल्यानंतर खूप घाई गडबड झाली. आहोंना थोडं बोलायला भेटलं नाही. आहोंनी तिकीट पे केलं आणि आम्ही पळत जाऊन PMT bus stand बसमध्ये बसलात. आम्हाला थोडं पण असं काहीच टाईमच भेटला नाही.
बाय बाय टाटा करायला. ते आले पाठीमागच पळत आणि लांबूनच बाय बाय केलं. ज्यावेळेस PMT बसमध्ये बसले आणि त्यावेळेस कळालं ही ACची बस आहे म्हणून. आणि आमच्याकडे तेवढा टाईम पण नव्हता की खिडकीच्या बसची वाट बघावं आणि थोडंसं थांबावं म्हणून. खूप घाई गडबडीमध्ये निघालात, कारण टाईम कमीच होता. आणि AC बसमध्ये बसल्यानंतर एवढी फजिती झाली ना, खूपच जास्त मला उलटीचा त्रास झाला. त्यामुळं आम्हाला अर्ध्या वाटात उतरावं लागलं अलीकडं स्टेशनवर. आणि प्रायव्हेट ऑटो करून आम्ही रेल्वे स्टेशनला आलेलो आहोत, कारण तेवढा टाईमच नव्हता थांबायला काही. त्याच्यामुळं ऑटो वगैरे करून इकडं आलेलो आहोत. खूप जास्त उलट्या झाल्या आणि सोप वगैरे किंवा सुपारीची पुडी घ्यायला टाईम पण नव्हता तेवढा. आणि तुम्ही जर कधी असा प्रवास करत असला तर आधीच तयारीमध्ये मळमळ उलटी ज्याला कुणाला त्रास होत असेल त्यांनी गोळी सोबत ठेवा किंवा सोप वगैरे घ्या. तर आता स्कॅलेटरवरून वरी जात आहोत आम्ही प्लॅटफॉर्मवर, जिथं ट्रेन येणार आहे तिथं. आणि पप्पांना तिकीट वगैरे काढलेलं आहे, जनरल डब्याचंच काढले, पण आम्ही त्या डब्यात जाणार आहोत, स्लीपर डब्यामध्ये जायचे पप्पा म्हणले, कारण आता लहान बाळ आहे त्यामुळं बेजारी वगैरे होऊ नये. आणि तिकीट बुक करायचं होतं, त्यामुळं हे दिवाळीमुळं कसं सगळ्या ट्रेन फुल झालेल्या आहेत. तर बघूया काय होते काय नाही. आम्ही स्लीपर डब्यामध्ये जाणार आहोत, तिथून काही मॅनेज झालं तर बघायचं आहे, TTकडून सीट वगैरे भेटते का कसं. तर इथं पप्पा बघू लागले कोणत्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन येणार आहे. तर <clears throat> इथं थांबलेला होता आम्ही मायले की पाहू शकता व्हिडिओमध्ये. आणि गोलूला का नाही खूप जास्त भूक लागलेली आहे, तेवढा टाईमच नव्हता त्याला घरी सॅरलेक्स चारण्यासाठी.
पोपड सोडला, सोडलं माझ्या बाळानं पोपड.
बाईची बॅग होती ओढायची, ओढीत न्यायची.
तर गोलूला ना खूप जास्त भूक लागली होती, ती काय शांत बसत नव्हती, रडत होती भूक लागल्यामुळं. मग त्यासाठी 7चा टाईम होता ट्रेनचा, पण लेट झाली ट्रेन, 8ला आली. तोपर्यंत गोलू काय शांत बसायचं नावच घेईना. ट्रेन येण्यासाठी फक्त 10-15 मिनटं बाकी होते. चला म्हणलं बाळाला चारूनच घ्यावं. तर मग गोलूला सॅरलेक्स खलवलं आणि चारलं. तर तेव्हा कुठं ती शांत बसली आणि खूप छान प्रकारे तिनं ते सॅरलेक्स खाल्लं. नंतर ट्रेन आली आणि आता ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. आणि इथल्या काकीनं खूप छान होतं, त्यांनी आम्हाला बसायला जागा दिली. तर तुम्हाला टीटी दिसतच आहे ट्रेनमध्ये, पाहू शकता पप्पा बोलत आहे त्यांना.
रियांशी गोलू म्हणतो लाडा, गोलू गोलू.
तर पप्पा त्या टीटीला बोलले आणि म्हणले की लहान बाळ आहे, सीट कोणतरी रिकामं असेल तर द्या म्हणून. त्यांना पैसे दिले आणि त्यांनी आम्हाला 2 सीटं दिलं आणि सुखरूप असा प्रवास झाला. झोपून आलात आम्ही, खूप छान वाटलं. तर पहाटे आम्ही परळीमध्ये 5 वाजता पोहोचलात आणि इथं महिला प्रत्यक्षाला होतं तिथं जाऊन बसले मी आणि गोलू, पाहू शकताय. आणि म्हणलं सकाळ झालं आणि पुन्हा बाहेर जाऊन थंडी खूप जास्त वाजत होती, त्यामुळं गोलूला मी असं घुमटून घेतलेलं आहे. आधीच तिला सर्दी खोकला लागलेला आहे, म्हणजे घरघर करत आहे, त्यामुळं तिला असं पांघरून घेतलेलं आहे. आणि मी स्वेटर वगैरे आणलं पण नाही वजासाठी.
पाचवीचा याच्या बघत बघत ह्याच्या ह्याला चेस लागून लेकराला घेऊन.
पप्पा बरं लेकरला घेऊन पडशील म्हणून खाली बघून चल मोबाईलच्या नादात. एक नाही गेलं बघायला घेतले. शुभ सकाळ. मस्त छान अशी सकाळ होईल. 6 वाजलेत ना. आपलं परळीचं रेल्वे स्टेशन. या.
आठवण त्याची.
तर आम्ही बसस्टँडला आता आलेलो आहोत. आता इथून बसनं जायचं आहे गावाकडे. तर तिथून पुढे सांगितलेलं आहे अंकलला ऑटो घेऊन यायला. आर्यन येईल वाटतं बहुतेक.
जिंगलाला रिंग जिंगलाला जिंगलाला जिंगला. इकडं कॅमेरा कर, कॅमेरा कर बे.
बोलो.
फायनली बस स्टँडला आला आपण, नाही का ना?
गोलू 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 का गोलू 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 गोलू.
हा.
तर आता आम्हाला आर्यन नेण्यासाठी आलेला आहे. मस्त कोवळं असं सकाळचं ऊन पडलेलं आहे. 7 वाजलेले आहेत आणि इथून कसं गाव आहे 2-4 किलोमीटर.
लय ऑटो चालवायलाय. बसा बाबा.
इथून न जायला वाहनाची सोय नाही, त्यामुळं आर्यनला बोलून घेतलं होतं. 4-5 किलोमीटरच गाव आहे इथून.
कसलं भारी दिसायले.
तर फायनली पूर्ण रात्रभराचा प्रवास करून मी घरी पोहोचलेली आहे. खूप भारी वाटत आहे. अंगण पटांगण बघूनच एकदम प्रसन्न झाल्यासारखं वाटत आहे. आणि पाहू शकताय आई आणि आई आता कुटका उतरत आहे गोलूवरून बाहेरून आल्यामुळं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला की नक्कीच सांगा. आवडल्यास नक्की लाईक करा, subscribe करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि गोलूची रिॲक्शन बघूया, आईला ती ओळखती का कशी आणि आईला द्यायला कसं वाटते ते पण नक्की बघा.
काय गळ्याला पडलंय ग माझी लेकरू.
है ना? होय? ओळख नाही बुडवली. हं? कशा बुडवी त्यांना ओळख?
काय माहित वाय पप्पा जवळ बी गेली होती तिथं, आले आले.
कशा ओळख बुडवी त्यांना? हं? नाही बुडवली ओळख.
बरं झालंय का? सारखं दुखायलेलं असतंय तरी.
सदा फुसफुसच करायला आलं सदा. हं?
गोलू, ए गोलू, हा, चला ग मग, चल ग मग गोलू, चल चल चल. आ गोलू आ.
वायो, पोरगी मला खबर वाटायली आहे तुझ्याजवळ येईल एवढ्या दिवसानंतर. इकडं तिकडं वा.
भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, आनंदी राहा.